आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
ShivSena नेमकी कुणाची, ठाकरेंची की शिंदेंची? धनुष्यबाण हे निवडणूक चिन्ह कुणाचं, ठाकरेंचं की शिंदेंचं? याचं उत्तर आपल्याला येत्या काही महिन्यात मिळण्याची शक्यता आहे. झालंय असं की आज सर्वोच्च न्यायालयात ShivSena पक्षाचं नाव आणि निवडणूक चिन्हाच्या याचिकेवर महत्त्वाची सुनावणी झाली आणि या सुनावणीवेळी मागील दोन वर्षांपासून सुप्रीम कोर्टात प्रलंबित राहिलेल्या रखडलेल्या या मुद्द्याचा आपल्याला निकालच लावायचा आहे असं एक वक्तव्य न्यायमूर्तींकडून करण्यात आलं आणि यावेळी कोर्टानं थेट ऑगस्ट महिन्यात याबाबत महत्त्वाची सुनावणी घेणार असल्याचं स्पष्ट केलं. असं असलं तरी कोर्टानं आणखी एक महत्त्वाचं वक्तव्य केलं. आता या प्रकरणाचा निकाल स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीआधी लागण्याची शक्यता वाढली आहे. तरी आज कोर्टात काय घडलं, शिंदे ठाकरेंच्या वकिलांनी काय युक्तिवाद केला ते जाणून घ्यायचं या व्हिडिओतून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. ShivSena पक्षाचं नाव आणि धनुष्यबाण या निवडणूक चिन्हाविषयी आज सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीश सूर्यकांत आणि जॉयमाल्या बागची यांच्या खंडपीठासमोर सुनावणी पार पडली. यावेळी हा खटला मला लवकर संपवायचा आहे, तुम्ही कधी युक्तिवाद करू शकता ते सांगा, असं सवाल न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी थेट शिंदे आणि ठाकरेंच्या वकिलांना विचारला. त्यानंतर ऑगस्ट महिन्यात या प्रकरणाच्या सुनावणीसाठी आपण तारीख निश्चित करू, तारीख काय असेल ते आज संध्याकाळपर्यंत कळवण्यात येईल असं सुद्धा सुप्रीम कोर्टानं सांगितलंय. त्यामुळे कुठेतरी ही ठाकरेंसाठी दिलाशाची बाब मांडली जाते तर शिंदेंसाठी काहीशी धाकधूक वाढवणारी ही घटना आहे. ShivSena पक्षासंदर्भातली सुनावणी आणि निकालासाठी आता कोर्टानंच थेट ऑगस्ट महिन्यातला मुहूर्त ठरवलेला दिसतोय. आज कोर्टात शिवसेनेकडून नीरज किशन कौल आणि मनिंदर सिंह यांनी युक्तिवाद केला तर ठाकरेंची बाजू रोहित शर्मा आणि कपिल सिब्बल यांनी मांडली. Uddhav ठाकरेंकडून ShivSena हे नाव आणि धनुष्यबाण हे निवडणूक चिन्ह वापरण्यापासून Eknath शिंदेच्या शिवसेनेला रोखलं जावं अशी याचिका माफ करा अशी मागणी याचिकेतून करण्यात आली होती आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरेंकडून या मागणीचा पुनरुच्चार सुद्धा करण्यात आला. त्यावर शिंदेच्या वकिलांनी आक्षेप घेतला आणि मागील दोन वर्ष यांनी झोपा काढल्या का असा सवाल सुद्धा उपस्थित केला. तर तिकडे न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी या प्रकरणाची मुख्य सुनावणी सुरू करण्यासंदर्भात सांगितल्यानंतर जे ठाकरेंचे वकील आहेत कपिल सिब्बल यांनी ऑगस्ट महिन्यातल्या तारखेची मागणी केली. यावेळी न्यायमूर्तींनी तारीख जरी निश्चित केली नसली तरी आपण आपलं वेळापत्रक तपासून सुनावणीची तारीख कळवू, तोपर्यंत जर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आल्या तर त्या निवडणुका लढा, असं सुद्धा महत्वाचं वक्तव्य केलंय. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीआधी खरं तर ShivSena हे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह जे ठाकरेंना मिळावं अशी अपेक्षा आहे ठाकरेंच्या शिवसैनिकांची असेल, तर ते मात्र अजूनही त्याचं उत्तर आपल्याला मिळालेलं नसलं तरी कुठेतरी हे सकारात्मक संकेत कोर्टानं दिलेले आहेत की पुढच्या महिन्यात म्हणजे ऑगस्ट महिन्यात सलग दोन तीन दिवस एकत्रितरित्या सुनावणी घेतली जाईल. यावेळी दोन्ही बाजूच्या वकिलांना युक्तिवाद करण्यासाठी संधी दिली जाईल आणि मग त्यानंतर न्यायमूर्ती आपला निकाल सांगतील. त्यामुळे नाव आणि चिन्ह हे आता ठाकरेंकडे जातंय की शिंदेच्या शिवसेनेकडेच राहतंय याचं उत्तर आपल्याला येत्या काही काळातच मिळणार आहे. तर तिकडे मागील दोन वर्षांपासून या प्रकरणातली जी सुनावणीतली अनिश्चितता होती त्यावर आज खुद्द सुप्रीम कोर्टानंच स्वतःहून ऑगस्टमध्ये तुम्हाला तारीख देऊ असं सांगितलंय. त्यामुळे सुप्रीम कोर्टातल्या आजच्या या निर्णयामुळे कुठेतरी ठाकरे गटाचे प्रमुख Uddhav Thackeray ना तूर्तास दिलासा मिळाल्याचं बोललं जात आहे. ऑगस्ट महिन्यात ShivSena पक्षाचं नाव आणि निवडणूक चिन्हावर निकाल लागला तर महाराष्ट्रातल्या राजकारणावर विशेषतः आगामी महापालिका, जिल्हा परिषदा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर मोठा प्रभाव पडू शकतो आणि त्या दृष्टीनं खरं तर ही सुनावणी अत्यंत महत्वाची आहे. आता आजच्या कोर्टातल्या सुनावणीविषयी वकील सिद्धार्थ शिंदे यांना ज्यावेळी विचारणा करण्यात आली त्यावेळी त्यांनी माहिती देताना नेमकं काय म्हटलंय त्यांची आधी आपण बाईट पाहणार आहोत.
कोर्टाने ShivSena पक्ष आणि चिन्हाच्या बाबतीत खूप मोठं विधान केलेलं आहे. ते म्हणले आहेत आता हे अर्ज दाखल करणं वगैरे आपण बंद करा, आपण हे जे प्रकरण जे दोन वर्षापासून प्रलंबित आहे त्याचा निकाल किंवा त्याची मुख्य सुनावणी आपण ऑगस्टमध्ये घेऊ. तर कपिल सिब्बलांचं म्हणणं होतं तुम्ही ऑगस्टची एक डेट द्या. जस्टिस सूर्यकांत म्हणले मी माझं रॉस्टर बघतो आणि ऑगस्टमध्ये तुमची ऑगस्टची तारीख तुम्हाला एक ते दोन दिवसात कळवण्यात येईल. ऑगस्टमध्ये ह्याची सुनावणी होईल, त्याच्यानंतर जजमेंट रिझर्व्ह होईल. जर ऑगस्टमध्ये सुनावणी झाली तर ShivSena पक्ष आणि चिन्हाचा निकाल सप्टेंबर, ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये लागू शकतो. आता ऑगस्टमध्ये ते बोर्डावर येईल, परत ते मॅटर पोहोचायला पाहिजे, त्याच्यावर सुनावणी होणार. पण एक ठळक सुप्रीम कोर्टाने आज स्पष्ट सांगितलं आहे की आता दोन वर्ष झालेले आहेत आणि आम्हाला ह्या मॅटरचं सोक्षमोक्ष लावायचा आहे. आता ऑगस्टमध्ये आपल्याला समजेल सुनावणी दरम्यान की पक्ष आणि चिन्ह हा Eknath शिंदेबरोबरच राहतं का ते परत Uddhav Thackeray ना दिलं जाईल. त्यामुळं आज एक खूप मोठं विधान जे सुप्रीम कोर्टाने केलेलं आहे, जस्टिस जॉयमाला बागची आणि जस्टिस सूर्यकांत हे खंडपीठ हेड करत होते. मुकुल रोहतगी आणि नीरज किशन कौल हे Eknath शिंदेच्या वतीने अपियर झाले आणि रोहित शर्मा आणि कपिल सिब्बल सिनियर ॲडव्होकेट हे उद्धव ठाकरेंच्या वतीने अपियर झालेले आहेत. तर उद्धव ठाकरेंना हा मोठा दिलासाच म्हणावं लागेल, कारण जी अनिश्चितता होती दोन वर्षापासून त्याला आता सुप्रीम कोर्टाने स्वतःहून सांगितलं आहे की ऑगस्टमध्ये तुम्हाला तारीख देऊ, ऑगस्टमध्ये एकदम निकाल अपेक्षित करू नका असं माझं म्हणणं आहे. त्या त्यावेळेस तारीख मिळेल, त्याच्यात सुनावणी होईल एक दोन दिवस, त्याच्यात अजर्नमेंट होऊ शकते. पण जर ऑगस्टमध्ये सुनावणी सुरू झाली तर ह्या वर्षा अखेरीस, वर्षाच्या आत शिवसेना पक्ष आणि चिन्ह कोणाकडे जाईल हे आपल्याला स्पष्टपणे समजेल.
त्यामुळे आपण जर या ज्येष्ठ वकील जे सिद्धार्थ शिंदे आहेत त्यांचं म्हणणं ऐकलं तर ऑगस्टमध्ये महत्वाची सुनावणी होणार असली तरी त्याचा निकाल हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका संपल्यानंतर किंवा दोन हजार पंचवीस हे वर्ष संपण्यापूर्वी येऊ शकतो असं सांगितलं जात आहे. आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही सुनावणी ऑगस्टमध्ये होऊन निकाल यावा हा उद्धव ठाकरेंचा प्रयत्न असेल, पण तसं नाही झालं तरी वर्ष अखेरपर्यंत निकाल लागण्याचे संकेत खुद्द न्यायमूर्तींनी दिल्यामुळं ठाकरेंसाठीही दिलाशाची बाब आहे. आता हे प्रकरण नेमकं काय, तर जून दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेत फूट पडली. Eknath Shinde हे चाळीस आमदारांना घेऊन महाविकास आघाडीतून बाहेर पडले आणि मग पुढे जो काही त्यांचा मुंबई टू गुवाहाटी वाया गोवा आणि मग पुढे सुरत असा जो काही प्रवास झाला तो रंजक जो प्रवास आहे तो संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलाय. राजकारण कसं बदललं ते सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलंय. आणि याच राजकीय घडामोडीत शिवसेना पक्ष, त्याचं नाव, त्याचे धनुष्यबाण असलेली ही ओळख निवडणूक चिन्हाची, ते मात्र निवडणूक आयोगानं फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये शिंदेंना दिलं. विधानसभा अध्यक्षांचा निकाल सुद्धा कुठेतरी शिंदेंच्या बाजूनच होता आणि या सगळ्या घटनाक्रमावर खरं तर आक्षेप घेत ठाकरेंनी सुप्रीम कोर्टाची पायरी चढली. ठाकरेंनी सुप्रीम कोर्टात शिंदेंच्या बाजूने दिलेल्या निवडणूक आयोगाच्या निकालाला आव्हान दिलं आणि मग त्यानंतर ही सुनावणी सुरू आहे आणि हा खटला मागील दोन वर्षांपासून सर्वोच्च न्यायालयात लढला जातोय. आणि मग त्यामध्ये आज जी चौदा जुलैला महत्वाची सुनावणी झाली त्यामध्ये खरं तर सर्वोच्च न्यायालयानं कुठेतरी ठाकरेंना दिलासा देणारी दोन महत्वाची वक्तव्य केली. एक म्हणजे दोन वर्षांपासून रखडलेला जो खटला आहे त्याचा सोक्षमोक्ष लावायलाच हवा आणि मग त्या दृष्टीनं ऑगस्ट महिन्यात सलग दोन तीन दिवस सुनावणी होईल, तिथे दोन्ही बाजूंच्या वकिलांचा युक्तिवाद ऐकला जाईल आणि मग सर्वोच्च न्यायालय आपला निकाल जाहीर करेल. आणि दुसरं महत्वाचं वक्तव्य ते कुठेतरी शिंदेंना दिलासा देणारं आहे का किंवा ठरू शकतं जर तसं घडलं तर, की सुप्रीम कोर्टाचा निकाल येण्याआधीच जर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागल्या तर मात्र आहे त्या परिस्थितीत या दोन्ही पक्षांना निवडणुकीला सामोरं जावं लागणार आहे. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयानं आजच्या सुनावणीत या प्रकरणाला दोन वर्ष झाली आहेत आणि आता या खटल्याचं सोक्षमोक्ष लावायचं आहे असं म्हटलंय. त्यामुळे शिवसेना पक्ष चिन्ह Eknath शिंदेकडेच राहणार की ते परत Uddhav Thackeray मिळणार याकडे आता सबंध महाराष्ट्राच्या नजरा लागलेल्या आहेत आणि त्याचंच उत्तर आपल्या सगळ्यांना हवंय. त्यामुळे आता सुप्रीम कोर्टात काय घडामोडी घडतात याचं संपूर्ण विश्लेषण आपल्याला सकाळच्या युट्यूब चॅनलवर, वेबसाईटवर पाहता येणार आहे, वाचता येणार आहे. तरी आपल्याला काय वाटतंय, सुप्रीम कोर्टाचा काय निकाल येईल, शिवसेना ही नेमकी कुणाची आहे, धनुष्यबाण हे चिन्ह नेमकं कुणाला मिळावं, ठाकरेंना की शिंदेना? आपली याविषयीची मतं कमेंट करून जरूर कळवा. तूर्तास इथेच थांबूया, तोपर्यंत पाहत राहा सकाळ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.